कागदी आदेश निघाला पण निधी मिळालाच नाही. पुणे महानगरपालिकेच्या कात्रज कोंढवा रस्ता रुंदीकरणाचे काम रखडले. loksabha निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्याआधीच राज्य शासनाने कात्रज कोंढवा रस्ता रुंदीकरणासाठी 139 कोटी 83 लाखांचा निधी मंजूर केला होता. मात्र आता महिना उलटूनही या निधीतील एक रुपया देखील प्रत्यक्षात महानगरपालिकेला मिळाला नाही. त्यामुळे या रस्त्याचे काम रखडले असून महानगरपालिकेच्या ताब्यात आलेल्या जागेवर पुन्हा अतिक्रमणे होऊ लागल्याने प्रशासनाची डोकेदुखी वाढली आहे. पुणे शहरातील 3.5 किलोमीटरच्या कात्रज कोंढवा रस्त्याचे 50 मीटरने रुंदीकरण केले जाणार होते. रस्ता रुंदीकरण व भूसंपादनासाठी एकूण 279 कोटी 67 लाखांचा निधी खर्च होणे अपेक्षित होते. मात्र एवढा निधी उभा करणे अवघड असल्याने महानगरपालिकेने शासनाकडे केवळ 200 कोटींची मागणी केली होती. मे 2023 पासून प्रशासनाकडून या निधीसाठी शासनाकडे पाठपुरावा सुरू होता. या विषयात निर्णय घेताना राज्य शासनाने शासन आणि महानगरपालिकेने प्रत्येकी 50% खर्च करावा असा निर्णय घेतला. यानुसार राज्य शासनाने महानगरपालिकेला 139 कोटी 83 लाखांचा निधी देखील मंजूर करून दिला. त्यानुसार 139 कोटी 83 लाखांच्या निधीला आचारसंहिता लागू होण्याआधीच घाईघाईने मंजुरी देखील दिली. मात्र प्रत्यक्षात हा आदेश केवळ कागदी घोडे नाचविण्याचाच प्रकार झाला आहे. प्रत्यक्षात महानगरपालिकेला या निधीतील एक रुपया देखील मिळाला नाही. आता हा निधी थेट loksabha निवडणुकीच्या निकालानंतरच म्हणजेच जून अथवा त्यानंतरच मिळण्याची शक्यता आहे. त्यातच या रस्त्यासाठी पाठपुरावा करणारे अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे यांचीही निवडणूक आयोगाच्या आदेशाकडे बोट दाखवून बदली केली गेली. त्यामुळे गेल्या 1.5 महिन्यापासून या रस्त्याच्या रुंदीकरणाचे काम रखडले आहे. मी प्रगती कराड आपल्यासाठी विविध मुद्द्यांची माहिती घेऊन येत राहणार आहे. तरी ही माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.